सांगली महानगरपालिकेचा विस्कळीत झालेल्या पाणीपुरवठ्याच्या पार्श्वभूमीवर खासदार संजयकाका पाटील यांनी जलशुद्धीकरण प्रकल्पाची पाहणी करीत अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली. अपूर्ण कामाचा जाब अधिकाऱ्यांना विचारण्यात आला. याशिवाय स्वच्छ आणि शुद्ध पाणीपुरवठा करण्याचे आदेशही खासदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना दिले. मागील काही दिवसांपासून महानगरपालिका क्षेत्रात दूषित पाणी पुरवठा होत असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून प्राप्त झाल्या होत्या. त्यानुसार खासदार पाटील यांनी महानगरपालिकेचा माळबंगला येथील जलशुद्धीकरण प्रकल्पास भेट दिली. जलशुद्धीकरण प्रकल्पाची पाहणी करून तेथील कामाबाबतची सविस्तर माहिती घेण्यात आली. शहरातील बहुतांशी भागाला पाणी मिळत नाही. ज्या ठिकाणी पाणी येते तेथे अपुरा पाणीपुरवठा होत आहे. याबाबत नागरिकांकडून विचारणा केली जात आहे, परंतु महापालिका प्रशासन दाद देत नसल्याबाबत खासदार पाटील यांनी जाब विचारला. महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा प्रकल्पातून स्वच्छ आणि शुद्ध पाणीपुरवठा करण्यासाठी आवश्यक ती दुरुस्ती करण्यात यावी. त्यासंबंधी सर्व कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याची सक्त ताकीद अधिकाऱ्यांना देण्यात आली. सध्याच्या टंचाई सदृश्य परिस्थितीमध्ये पाण्याच्या काटकसरीनं वापरासोबतच महानगरपालिका क्षेत्रात सुरळीत पाणीपुरवठा करण्यासाठी नियोजन करण्यात यावे, अशा सूचना खासदार पाटील यांनी दिल्या.